नमस्कार मित्रांनो, नमस्कार. तर मी सर्वप्रथम स्वागत, रामराम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला Maharashtra pik vima 2024 बद्दल सांगणार आहे. पीक विमा संदर्भात तुम्ही माझा व्हिडिओ कोणकोणत्या जिल्ह्यातून बघा ते मला कमेंट करून सांगा, ठीक आहे, जेणेकरून मी अपडेट तुम्हाला द्यायला मोकळा होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळणार आहेत किती, तुम्हाला प्रत्येक एकरामागे या ठिकाणी 5000 भेटणार आहे, ठीक आहे. कन्फर्म नाही सांगत, परंतु कन्फर्म माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कन्फर्म माहिती भेटून जाईल. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे शेतकऱ्यांनो. बघा या ठिकाणी कोणाला पैसे भेटणार आहे आणि कोणाला भेटणार नाही मी सांगणार आहे, कारण बरेचसे शेतकरी त्यांना पैसे भेटणार नाही, पण ते त्यांनाही माहीत नाही, त्याची काही कारण आहे. सर्वप्रथम धनंजय मुंडे यांनी असे आदेश दिले होते की कुठलाही पंचनामा न करता सरळ सर्व शेतकऱ्यांना पैसे द्या, ठीक आहे. परंतु या ठिकाणी बरेचसे अधिकारी पंचनामा करताना दिसत आहेत शेतकऱ्यांना, आणि पंचनामे करताना अशी गोष्ट आढळून आली की 90% शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी झालेलं दिसते. ते 90% शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यामुळे या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्यांना पैसे भेटण्याचा या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. परंतु आता मी तुम्हाला अशी अट सांगणार आहे, त्या अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला या ठिकाणी पीक विमा पैसे भेटतील. ती अट अशी आहे, तुमच्या सातबाऱ्यावर पीक विम्याची पावती लागेल एक पुरावा म्हणून, जेणेकरून तुम्ही खरंच पीक विमा फार भरला होता. आता जेणे पीक विम्याचा फॉर्मच भरला नाही अशाला काय घंटा भेटणार आहे. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला Maharashtra pik vima याची ते पावती आहे तुमच्या सातबाऱ्यावर लागेल, ठीक आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर मला तुम्ही प्रश्न विचारा. त्याचबरोबर पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती वाचून काढा. ते सगळे माहिती वाचून काढल्यानंतर तुम्हाला डिटेल माहिती त्या ठिकाणी भेटेल मित्रांनो, ठीक आहे. कारण आता मी तुम्हाला असे दोन शेतकरी सांगणार आहे की त्यांना पैसे भेटणार नाही. आता क्रम पहिला नंबर हे बघा, ज्या शेतकऱ्यांनी फॉर्मच भरला नाही त्यांना कसे भेटणार बरं सांगा मला मित्रांनो. ज्यांनी विमाच काढला नाही त्यांना कसे भेटेल? तुम्हाला आता विमा काढणं पडेल मित्रांनो, ठीक आहे. आणि जिल्हे कोणते कोणते ते मी सर्व जिल्हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्या जिल्ह्यामध्ये पैसे भेटणार आहेत ते जिल्हे, ठीक आहे. आता बघा, आता दुसरे शेतकरी कोणते आहेत, ज्या शेतकऱ्याच्या बँकेला आधार कार्ड लिंक नाही आहे ते. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बँकेला जा, आधार कार्ड लिंक करा. मी सर्वांनाही आवाहन करतो, बँकेला जा, बँकेत आधार कार्ड लिंक करा. तुमच्या खात्याला आधार कार्ड लिंक असेल तर तुमच्या खात्यात पैसे येतील, अन्यथा काही पण त्रुटी येऊ शकते, काही पण अडचण इंटरनेटमध्ये येऊ शकते म्हणून, ठीक आहे.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण गव्हर्नमेंट स्कीम येतात माहीत नाही. मी गव्हर्नमेंटच्या स्कीमा सांगतो, सरकारी योजना सांगतो, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातले हजारो लोक वेडे नाहीत मला सबस्क्राईब करणारे. माझ्या पाठीशी पूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी उभं राहिलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे, कारण मी या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या स्कीम सांगतो, सरकारी योजना सांगतो, सर्वसामान्य माणसाच्या हक्काच्या योजना सांगतो. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, सगळी माहिती वाचून काढा डिटेल, त्याच्यामध्ये तुमचाच फायदा होणार आहे. सगळे जिल्हे माहीत पडतील, महत्त्वाच्या गोष्टी माहीत पडतील आणि कमेंट माध्यमातून मला प्रश्न विचारा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण जास्तीत जास्त शेअर केल्याने काय होईल, या महाराष्ट्र पीक विमा चे पैसे त्यांना भेटतील. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ शेअर नाही करसाल तर त्यांना पैसे कसे भेटतील, त्यांना माहिती कशी होईल? त्यांना माहिती होण्यासाठी जास्त व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. ठीक आहे, आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन माहिती वाचा. या व्हिडिओचा उद्देश फक्त शेतकऱ्यांना मदत व्हावी हाच या व्हिडिओचा उद्देश आहे मित्रांनो. तर संपूर्ण माहिती वाचा मित्रांनो, तुम्ही परत परत तिथं जिल्हे दिलेले आहेत, सगळी माहिती दिली आहे ती वाचा. आणि मी सोयाबीन कापूस अनुदानावर व्हिडिओ बनवला आहे, तो पण बघून घ्या झाल्यावर. ठीक आहे, तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुमच्या सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. आणि दुसरी गोष्ट, रमी हा एकदम चुकीचा गेम आहे, रमी हा फ्रॉड गेम आहे. रमी या गेमच्या लफड्यात काही पडू नका आणि इतर लोकांनासुद्धा रमी वाईट गेम असं सांगा. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.